ठाणे, दिनांक 10 डिसेंबर 2024. भारतीय लष्करातील सैनिक हे अहोरात्र आपल्या सीमेवर रक्षण करत असतात. त्यांच्या प्रती कृतज्ञता दाखवण्यासाठी सशस्त्र सेना ध्वजदिन निधीचा संकल्पना अंमलात आणली आहे. या निधीच्या माध्यमातून सैनिक, माजी सैनिक, त्यांच्या कुटुंबियांना मदत केली जाते. त्यामुळे शासकीय कार्यालय, जबाबदारी नागरिकांनी ध्वजदिनी निधीसाठी सढळ हस्ते मदत करण्यासाठी पुढाकार घ्यावा, असे आवाहन उपजिल्हाधिकारी सामान्य प्रशासन हरिश्चंद्र पाटील यांनी आज येथे केले. सशस्त्र सेना ध्वजनिधी 2024 निधी संकलनाच्या ठाणे जिल्ह्यातील शुभारंभ कार्यक्रम आज ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हा नियोजन समिती सभागृहात पार पडला. त्यावेळी उपजिल्हाधिकारी श्री. पाटील बोलत होते. कॅप्टन वाय. के. राव, नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाचे सहाय्यक पोलीस आयुक्त किशोर गायके, नौदलातील लेफ्टनंट अभिषेक कुमार सिंह, ठाणे तहसीलदार किशोर मराठे, जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी ठाणे पालघर मेजर प्रांजळ जाधव यांच्यासह विविध कार्यालयाचे कार्यालय प्रमुख उपस्थित होते. उपजिल्हाधिकारी श्री. पाटील म्हणाले की, गेल्या वर्षी ठाणे जिल्ह्यासाठी ध्वजनिधी संकलनाचे दिलेले उद्दिष्ट पूर्ण केले आहे. यासाठी जिल्ह्यातील प्रशासकीय कार्यालये, दानशूर व्यक्ती, संस्थांनी हातभार लावला आहे. यावर्षीही ठाणे जिल्ह्याला दिलेले उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी सर्वांनी मोठ्या प्रमाणावर योगदान द्यावे. या निधीच्या माध्यमातून माजी सैनिक, शहीद सैनिकांच्या वीरपत्नी, वीरमाता, पिता तसेच पाल्यांना आर्थिक मदत दिली जाते. भारताच्या संरक्षणासाठी ज्यांनी आपले प्राण अर्पण केले अशा जवानांच्या कुटुंबियांच्या जीवनातील अडीअडचणी दूर करून त्यांचं जीवन सुसह्य करण्यासाठी तसेच युद्धात अपंगत्व आलेल्या आणि सशस्त्र दलातून निवृत्त झालेल्या जवानांच्या पुनर्वसनाच्या विविध कल्याणकारी योजना राबवण्यासाठी या निधीचा विनाउपयोग केला जातो. आपल्या सैनिकांचे ऋण अल्प स्वरूपात फेडण्याची संधी जनतेला ध्वजदिनाच्या निमित्ताने प्राप्त होत असते. त्यामुळे नागरिकांनी सढळ हस्ते जिल्हाधिकारी व अध्यक्ष जिल्हा सैनिक कल्याण कार्यालय यांच्या नावे धनादेश, धनाकर्ष किंवा QR कोडद्वारे करून ध्वजदिनी निधीस सक्रिय हातभार लावावा व सैनिक मनोबल वाढवावे, असे आवाहन श्री. पाटील यांनी यावेळी केले.
भिवंडी श्रीरामपूर शहर
संपूर्ण देशात 7 डिसेंबर हा दिवस ध्वजदिन म्हणून पाळण्यात येतो व त्यानिमित्त 7 डिसेंबर ते पुढील वर्षाच्या नोव्हेंबरपर्यंत निधी गोळा केला जातो.